नमस्कार मंडळी, Marathi news katta मध्ये आपले खूप स्वागत आहे. मालिका विश्वातील एक सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणून Samruddhi Kelkar हिला ओळखलं जातं. फुलाला सुगंध मातीचा या मालिकेतून समृद्धी आपल्या अभिनयाने घराघरात पोहोचली. समृद्धी हिची लवकरच एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मंडळी, जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर स्टार पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस हा पाहायला मिळणार आहे. या पुरस्कार सोहळ्यात दरवर्षीप्रमाणे यावर्षीही नवीन मालिकेचं प्रमोशन व मालिकेचं नाव समोर येताना आपल्याला दिसणार आहे. यावर्षीसुद्धा असंच होणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार समृद्धीची एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.
पण.
मालिकेचं नाव अजूनही गुलदस्त्यात आहे. तर स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस या सोहळ्यात समृद्धीच्या येणाऱ्या नव्या मालिकेचं नाव कळू शकतं. तर मंडळी, लवकरच Samruddhi Kelkar ही नवीन मालिकेतून आपल्या भेटीला येणार आहे. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.